सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट मार्फत मराठवाडा पूरग्रस्त मदत निधी म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधी एक कोटी अकरा लाख मात्रचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ओझर विमानतळ nashik येथे सुपूर्द करण्यात आलाय. यापूर्वी पूरग्रस्त भागात दौरे करत असताना आमदार रोहित पवार यांनी देखील त्र्यंबकेश्वर देवस्थानाने मदत करावी असे आवाहन संस्थानाचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलक यांना केले होते. त्यानुसार आज nashik दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धनादेश सुपूर्द करण्यात आलाय. यावेळी नामदार गिरीश महाजन, नामदार दादा भुसे, भाजप दक्षिण ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, देवस्थान ट्रस्टचे सचिव तथा नगरपालिका मुख्याधिकारी राहुल पाटील, विश्वस्त पुरुषोत्तम कडलक, कैलास घुले, डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल, त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाचे अध्यक्ष तथा विश्वस्त मनोज थेटे, स्वप्नील शेलार, प्रदीप तुंगार यांच्यासह प्रशासकीय अधिकारी अमित टोकेकर आदी मान्यवर उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, कुंभमेळा मंत्री गिरीशजी महाजन यांच्याकडे त्र्यंबकेश्वर देवस्थान मार्फत मार मराठवाड्यातील पूरग्रस्तांना एक कोटी अकरा लाख रुपयाचा धनादेश त्या ठिकाणी सुपूर्द करण्यात आला. मागच्या महिन्यामध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी करत असताना आमदार रोहितदादा पवार यांनी देखील माझ्याकडे पूरग्रस्तांना देवस्थान ट्रस्टतर्फे मदत करण्याची त्या ठिकाणी मागणी केली होती. आज आम्ही ओझर विमानतळ येथे मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी एक कोटी अकरा लाख रुपयाचा चेक आमचे सर्व सन्माननीय विश्वस्त, माझे सहकारी सत्यप्रिय शास्त्री शुक्ल, त्याचबरोबर कैलासदादा घुले, प्रदीपप्पा तुंगार, स्वप्नीलजी शेलार, मनोजजी थेटे, आमचे सचिव राहुलजी पाटील सर या सर्वांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी देण्यात आला.